लोकसभा निवडणुकीत भाजपला जरी महाराष्ट्रातील जनतेने नाकारल्याचे चित्र समोर आले असले तरी येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीत भाजपने 170 ते 180 जागा लढण्याची रणनीती आखल्याची माहिती समोर आली आहे. भाजपने कोणत्याही परिस्थितीत 180 पेक्षा कमी जागा लढवू नये अशी विनंती स्थानिक नेत्यांनी भाजपच्या दिल्लीतील नेतृत्वाला केले असल्याचे वृत्त हाती येत आहे. महाराष्ट्रातील भाजप नेत्यांकडून विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युलाही निश्चित झाल्याचं समजत आहे. त्यात भाजपने 170 ते 180, शिंदे गटाने सुमारे 70 व उर्वरित 58 जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस व इतर पक्षांना दिल्या जाव्यात असे ठरले असल्याचे बोलले जात आहे. लोकसभा निवडणुकीत शिंदे गटाने दबाव आणून जास्तीत जास्त जागा लढवल्या अशी कुजबूज भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. तसेच महायुतीत शिंदे गटाचा प्रभाव वाढत असल्याचेही बोलले जात आहे. त्यामुळे हा वाढता प्रभाव कमी करण्यासाठी तसेच जास्तीत जास्त जागा निवडून आणून महाराष्ट्रात एक हाती सत्ता स्थापित करण्यासाठी भाजप 180 जागा लढवणार असून उर्वरित 108 जागा शिंदे गट, अजितदादा गट आणि इतर मित्र पक्षांना देणार असल्याचं बोललं जात आहे. यामध्ये शिंदे गट आणि अजितदादा गटाच्या वाट्याला काय येणार हा प्रश्नच आहे. त्यामुळे अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे जागा वाटपाच्या या फॉर्म्युल्यावर अडूनच असणार असे मत राजकीय जाणकार व्यक्त करीत आहेत. परंतु कोणाच्याही दबावाला खतपाणी न घालता 170 ते 180 जागा कोणत्याही परिस्थितीत लढवायच्याच, जेणेकरून महाराष्ट्रात स्वबळावर सत्ता आणता येईल असा भाजप नेत्यांचा मनसुबा असल्याचे समजते. एकीकडे भाजपकडून विधानसभेच्या 180 जागांवर लढण्याची तयारी सुरू असली तरी एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेकडून यापूर्वी 100 जागांची मागणी करण्यात आली आहे. महायुती तुटू न देण्यासाठी शिंदे गटाची ही मागणी मान्य करायची झाल्यास भाजप आणि अजितदादा गटासाठी विधानसभेच्या 188 जागाच उरतील. अशावेळी भाजपच्या वाटेला 120 ते 130 जागाच येतील. त्यात 100% स्ट्राईक रेटने या सर्व जागा जिंकणे भाजपसाठी जिकरीचे होऊन जाईल. त्यामुळे भाजप पुन्हा एक हाती बहुमत मिळण्यापासून दूर राहील आणि पुढील 5 वर्षे भाजपला पुन्हा अनेकांची मर्जी सांभाळत सरकार चालवावे लागेल. त्यामुळेच भाजपने 180 पेक्षा कमी जागा लढवू नये अशी विनंती स्थानिक नेत्यांकडून भाजपच्या दिल्लीतील वरिष्ठ नेत्यांना करण्यात आल्याचे समजते. त्यात शिंदेंनी जरी आपल्याला किती जागा लढवायच्या आहेत हे जाहीर केलं असलं तरी आता अजित पवार याकडे काय बोलणार आणि ते आता किती जागा लढवायला मागणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण या सगळ्यात एक हाती सत्ता आणण्याच्या नादात भाजप आता महायुतीतून बाहेर पडते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.